MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरात अवैध धंद्यांचा सुळसुळाट. नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Maharashtra Police Times news. Maharashtra Police Times न्यूजच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. सोलापूर शहरात दिवसेंदिवस अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे. शहरात मटका, गुटखा, अवैधरित्या दारू विक्री, बेकायदेशीर घरगुती गॅस विक्री अगदी खुलेआम चालू आहे. नेमके याला आशीर्वाद कोणाचे आहेत? प्रत्येक पोलीस स्टेशनला खाकी वर्दीतील वसूलदार नेमले आहेत. पोलीस प्रशासन दुर्लक्ष का करते? शहरातील शांतता व सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या घटनांवर पोलीस प्रशासन कंट्रोल का करत नाही? प्रत्येक वेळी अँटी करप्शनची कारवाई होऊन देखील हे वसूलदार वारंवार नवीन नेमले जातात. या खाकी वर्दीतील वसूलदारांना वरिष्ठ अधिकारी यांचे आशीर्वाद असल्याने ते कोणालाही घाबरत नाहीत. पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांनी जरी यांच्याबद्दल काही छापलं किंवा बातमी केली किंवा कोणता अर्ज दिला तर त्यांच्यावरच खोटे गुन्हे दाखल करून खाकी वर्दीतील गुंडशाही दाखवून दमदाटीचे प्रयत्न केले जातात. मग लोकशाही नेमकी राहिली नाही का, हा प्रश्न उपस्थित होतोय. लहान चोरांना शिक्षा केली जाते आणि मोठमोठ्या चोरांना अभय दिलं जातं, त्यांना मोकाट सोडलं जातं. अशा प्रकारे सोलापुरातील पोलीस प्रशासन लोकशाहीला धाब्यावर बसवून खाकी वर्दीतील काही गुंड मनमानी कारभार करीत आहेत. अशा गुंडांना वेळीच वचक घातला पाहिजे. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूजला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.